ताई, हे काय नवीन प्रॉडक्ट घेऊन आली आहेस?
ह्या Woolen रंगोलीज आहेत ज्या वॉशेबल आहेत. तुम्ही गणपतीच्या सणासाठी यूज करू शकता. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत, डिझाईन्स आहेत, बघू शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, लक्ष्मीची पावलं पण आहेत आणि ह्याच्यामध्ये आणखीन व्हरायटीज आहेत. चल तुला दाखवते. जसं मी तुला बोलली की ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन आहेत, तर बघू शकतो हे आपण गणपतीच्या सणासाठी बॅकड्रॉप म्हणून पण यूज करू शकतो. जर हे गणपतीच्या मागे लावल्यानंतर हे आपल्याला अशा प्रकारे दिसेल. आपल्याकडे गणपतीच्या नैवेद्यासाठी महिरप पण आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याकडे खूप साऱ्या डिझाईन पण आहेत, तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या डिझाईन आपल्याकडे आहेत. मी तुम्हाला जस्ट दाखवते, तुम्हाला डिझाईनही कळेल, कलर्सही माहीत पडतील. कमळामध्ये आहेत, फुलांमध्ये आहेत, वेगवेगळे कलर आणि दिसताना खूप सुंदर असे दिसतात. गणपतीसाठी आपल्याकडे चौरंग आणि पाटाभोवतीच्या पण Woolen रंगोली आहेत ज्या वॉशेबल आहेत. तुम्ही पुन्हा पुन्हा यूज करू शकता. तुम्ही याच्यामध्ये कलर बघू शकता, डिझाईन बघू शकता. ह्याच्यामध्ये हा एक कलर पण खूप सुंदर असा वाटतो. पंती आणि याच्यामध्ये पाटाभोवतीची ही जी Woolen रंगोली आहे ती पण खूप सुंदर आणि सुरेख अशी वाटते. त्याचप्रकारे आपल्याकडे बॉर्डर पण आहेत वुलनमध्येच. आपल्याकडे वुलनमध्ये छोट्या छोट्या पण Woolen रंगोलीज आहेत. कलश आहे, तुम्ही कॉर्नरलाही ठेवू शकता. पंतीमध्ये आहे, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे, कलरमध्ये आहे. आणि गणपतीमध्ये आता काही जण पूजा ठेवतात, तर तुम्ही रिटर्न गिफ्टही म्हणून देऊ शकता. खूप सुरेख अशा डिझाईन आहेत. आपल्याकडे खूप साऱ्या डिझाईन आहेत. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये आणखीन डिझाईन्स पाहिजे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ऑर्डर मागवू शकता. आपल्याकडे हाफ पीसमध्ये पण आहे, सर्कलमध्ये पण समईच्या भोवती ठेवण्यासाठी आहेत, वेगवेगळ्या कलर्समध्ये आहेत, पावलं आहेत. आपल्याकडे स्टार्टिंग प्राईस आहे एकशे वीस. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर माझा नंबर आहे eight one six nine zero nine zero six four zero. या नंबरवरती तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला भरपूर डिझाईन्सही मिळतील आणि त्या ऑनलाईन कुरिअरसुद्धा होईल. नक्की ऑर्डर करा आणि आपला येणारा गणपतीचा सण हा आनंदाने साजरा करा.